जवळपास 1000च्या वरी लोकांना आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कसं होतं की शफीभाई बिल्डर मित्रमंडळ यांच्या वतीने रेग्युलरचा एक त्यांचं काम आहे, लोकांमध्ये त्यांनी जाऊन जे त्यांचे कामं करतात ते युवकांची इच्छा राहते, कधी तुमचं कोणता कार्यक्रम आहे, आम्ही कसं तुम्हाला सहकार्य करावा, अशी त्यांची तळमळाची त्यांची इच्छा असते. आज पण सकाळपासून आम्ही बघू लागल्या, ज्या लोकांनी रक्तदान दिले इथं येऊन त्यांची मनापासून इच्छा होती की आमच्या रक्त घ्या, आमच्या रक्त घ्या, अशी झूम बिल्डिंग सर्व लोकांनी भीड लावली होती. याच्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने व शफी बिल्डर मित्रमंडळ यांच्या वतीने आज हा कॅम्प घेण्यात आला. याच्यामध्ये आदरणीय खासदार रवींद्र चव्हाण साहेब, SP साहेब, सत्तारभाई नगराध्यक्ष व अब्दुल गफारभाई युवा अध्यक्ष, अजीजभाई कुरेशी आणि अतिकभाई बिल्डर, रफीक बागवान, रहीम पटेल, वाजिद अन्सारी, मी स्वतः व आमच्या सहकार्य सर्वांनी येऊन इथे सपोर्ट केला. आणि ज्या ज्या आमच्या मित्रांनी, युवकांनी, युवतींनी आम्हाला रक्तदान केलेलं आहे त्यांचे आम्ही आभार मानतो व याच्या पुढे याच्याहून जास्त मोठा आम्ही संकल्प घेऊ आणि असेच कार्यक्रम घेऊ. या प्रसंगी मी तुम्हाला समजायला सांगतो आणि थांबतो. मला बोलायची संधी दिली, मी मीडियाचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज.
नीचे आ जाओ, इधर से नीचे आ जाओ.
जो भी रखे अपने ये ब्लड कैंप
26 जनवरी के ब्लड कैंप रखे, पिछले 7 साल से ले रहे हैं सब.
ये जो 26 जनवरी का जो ब्लड कैंप रखा गया है, ये असल में 15 अगस्त को होता है. हमारे एक बड़े भाई शफी बिल्डर मित्र मंडल जिसके नाम से चलता है, वो कुछ नहीं रहने के वजह से, उनमें कुछ ऐसे एक खामी रहने के वजह से वो नहीं है यहाँ पर हमारे बीच. तो हमारा ये था कि हम 26 जनवरी को लिए प्रोग्राम, 15 अगस्त को नहीं लेते हुए 26 जनवरी को लिए. और हर साल हमारा 15 अगस्त को रहता है. 7 साल से प्रोग्राम हम लेते हैं, हमेशा लेते आए हैं और आगे भी लेंगे इंशाल्लाह. और जैसा कि सब हमारे कांग्रेस कमेटी की तरफ से सब लोग जो थे, हमारे संगात के युवा थे, फिर हमारे अब्दुल सत्तार साहब थे, फिर अजीज़ कुरैशी साहब थे, शेर अली सर साहब थे और बहुत सारे लोग थे जिनके मुझे नाम भी पता नहीं अभी पूरे, क्योंकि कांग्रेस पार्टी में मैं नहीं हूँ. ब्लड डोनेट जो भी है अभी तक के 1000 के करीब हो चुके हैं और अभी जो 5 बजे तक की हमारी टाइमिंग है और आगे और बढ़ेंगे इंशाल्लाह.
15 अगस्त को भी लेना चाहोगे और?
और 15 अगस्त को भी लेंगे और आने वाले हर बारी में 15 अगस्त को और 26 जनवरी को दो बार भी हम लेंगे ब्लड कैंप। और सभी डोनरों से मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ सभी का, जो हमारे पास आए और हमको इतना सारा ब्लड डोनेट किए।
आता निमित्त आपल्या नांदेडवासियांना व आपल्या भारतातील सगळ्यांना माझ्याकडून व शफी भैया बिल्डरकडून आधी त्यांना शुभेच्छा. तसेच 7 वर्षापासून हा शफी भैयाचा कार्यक्रम आपल्या देगलूर नाक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा जर ब्लड कॅम्प असेल तर शफी भैया मित्रमंडळाचा राहतो. 7 वर्षापासून त्याने कंटिन्यू घेतात. काही तांत्रिक अडचणीमुळे 15 ऑगस्टला ठेवायचा कार्यक्रम आज 26 जानेवारीला ठेवावा लागलेला आहे. तसेच त्यांचं जे कार्य आहे युवा पिढीवर, खूप छान कार्य आहे त्यांचं. प्रत्येक गोरगरिबाला मदत करतात ते, त्यांना घेऊन चालतात, सर्वांना चांगली राय देतात. त्यांच्या त्यांच्या 26 जानेवारी इथं दिलेल्या सर्व ब्लड दिलेल्या सर्वांना भयाच्या वतीने मी सगळ्यांचा शुक्रिया करतो.
5 वाजेपर्यंत.
पुढे गेलेत आता, आणखी 5 वाजे तो टाइम आहे. 1,500 ते 2,000पर्यंत होईल.